शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक, सल्लागार, ठेवीदार, सभासद, ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. येरवडा मध्यवर्ती कारागृहातील बंद्यांसाठी वॉशिंग मशीन सुविधा तसेच बायोमेट्रिक टच स्क्रीन सुविधा कार्यान्वित करण्यात आली आहे. सदर सुविधेचे उद्घाटन अमिताभ गुप्ता, अप्पर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक, कारागृह आणि सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते संपन्न झालंय. याशिवाय उच्च न्यायालय मुंबई येथे क्रिमिनल जनहित याचिका क्रमांक 8/2022 नुसार कारागृहातील बंदिस्त कैद्यांना ई मुलाखत या सुविधेचे लाभ देण्यात येत आहे. कारागृहातील बंद्याच्या त्यांच्या नातेवाईकांसोबत आणि वकील मुलाखती या ऑनलाईन सुरू करण्यात आल्या आहेत. बंद्याच्या नातेवाईकांना आणि वकिलांना ई मुलाखत ॲपद्वारे काही दिवस अगोदर मुलाखत आरक्षित करता येऊ शकणार आहे. Biometric touch screen e kiosk मशीनद्वारे कारागृहातील बंद्यांना पुढील प्रकारची माहिती स्वतः पाहता येणार आहे. कारागृहामध्ये शिक्षाधीन न्यायाधीन बंदी शिक्षा भोगत असतात, त्यामुळे कारागृहामध्ये शिक्षा भोगत असताना त्यांना आवश्यक असणारी मूलभूत सुविधा मिळणं गरजेचं आहे. यामध्ये वैद्यकीय सुविधेंचा देखील समावेश होतो. तसेच कारागृहामध्ये बंद्यांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याबाबत समस्या निर्माण होऊ नये याकरिता सन्माननीय न्यायालयाच्या न्यायनिर्देशानुसार कारागृहातील बंदीजनांना वैद्यकीय सुविधा तत्परतेनं पुरवणं बंधनकारक आहे. त्यामुळे कारागृहामध्ये असणाऱ्या वैद्यकीय सोयीसुविधेमध्ये वाढ करणं आणि त्याचे आधुनिकीकरण करणं गरजेचं आहे. यासाठी सर्व कारागृहातील बंद्यांच्या आरोग्यविषयक गरजा समजावून घेऊन कारागृहातील बंद्यांमध्ये असणाऱ्या आजारांमध्ये संसर्गजन्य आजारांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यातही स्किन संबंधी आजार मोठ्या प्रमाणात आढळून येतात. यावर उपाययोजनांपैकी एक उपाययोजना म्हणजे बंद्यांना नियमितपणे वापरासाठी बिछाने आणि कैदी कपडे स्वच्छ धुवून आणि निर्जंतुकीकरण करून देणं आवश्यक आहे. याकरिता तिहार कारागृह, नवी दिल्ली येथे वॉशिंग मशीनचा वापर सुरू करण्यात आला. याच धर्तीवर महाराष्ट्रातील कारागृहांना वॉशिंग मशीन पुरवठा करण्यात येणार आहे. राज्यातील इतर सर्व कारागृहांनी एकूण 193 नग वॉशिंग मशीनची मागणी नोंदवली आहे. प्रायोगिक तत्वावर येरवडा मध्यवर्ती कारागृह येथे 9 नग वॉशिंग मशीन कार्यान्वित करण्यात आले. सदर ठिकाणी वॉशिंग मशीन उपयुक्ततेचा आढावा घेऊन राज्यातील इतर कारागृहात सुद्धा सदर सुविधा पुरवण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमानिमित्त डॉक्टर जालिंदर सुपेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक मुख्यालय, कारागृह आणि सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, श्री सुनील ढमाळ, अधीक्षक, येरवडा मध्यवर्ती कारागृह, श्रीमती पल्लवी कदम, उपाधीक्षक, श्री भाईदास ढोले, उपाधीक्षक इत्यादी कारागृह अधिकारी उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सुनील शिरसाट, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.